मिरजेत युवक राष्ट्रवादीचा बुधवारी मेळावा, प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार मेळावा. युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या उपस्थितीत युवक राष्ट्रवादीचा मेळावा आयोजित केल्याची माहिती SANGLIचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अमित शिंदे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील व बाळासाहेब ओमसे यांनी दिली. SANGLI जिल्ह्यांमध्ये युवकांचा मेळावा आणि नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ या निमित्ताने आयोजित केलेला आहे. शेतकरी भवन मार्केट कमिटी मिरज येथे हा मेळावा होणार असून दुपारी 4 वाजता वालचंद कॉलेज येथून कार्यकर्त्यांसोबत शेतकरी भवन मार्केट कमिटी मिरजपर्यंत 4 व्हीलर रॅली होणार आहे. 5 वाजता मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हारवंदन, मिरज येथील आंबेडकर पुतळ्यास हारवंदन करून हा मेळावा सुरू होणार आहे. कार्यक्रमस्थळी प्रदेशाध्यक्ष यांचा सत्कार व नवनिर्वाचित युवक पदाधिकाऱ्यांच्या निवड होणार आहेत. यावेळी सर्व सेलच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार होणार आहे. या मेळाव्यात सर्व युवकांनी उपस्थित राहावे असे आवाहन ॲडव्होकेट अमित शिंदे, चंद्रकांत पाटील आणि बाळासाहेब ओमसे यांनी केलं आहे.
युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माननीय सूरजदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत उद्या SANGLI जिल्ह्याच्या युवकांचा मेळावा होणार आहे. हा मेळावा मिरजेतील शेतकरी भवन मार्केट यार्ड या ठिकाणी संध्याकाळी 4 वाजता होणार असून तत्पूर्वी SANGLI ते मिरजपर्यंत सूरजदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली युवकांची भव्य रॅली देखील होणार आहे. या मेळाव्यामध्ये युवकांच्या प्रश्नांच्या वरती नेमक्या पद्धतीने राष्ट्रवादीची भूमिका काय आणि यापुढची धोरणं काय आहेत याबाबत चर्चा होईल. या मेळाव्याला सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन मी या
Bureau report, SBN Marathi, Miraj.